नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे सत्तावीस मे, दुपारचे दीड वाजत आहेत. आज आपण सत्तावीस मे, अठ्ठावीस मे आणि एकोणतीस मे या तीन दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोचतील. सर्वप्रथम मान्सूनबद्दल जर पाहायचं गेलं तर मान्सूनने काल इकडे रत्नागिरीचा, रायगडचा काही भाग तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर हा भाग महाराष्ट्रातील व्यापलेला आहे. पुढील दोन दिवसात मान्सून जवळजवळ इकडे मुंबई विभाग असेल, मध्य महाराष्ट्र असेल, तसेच विदर्भातील काही जिल्हे मान्सून पुढील दोन दिवसात व्यापेल. यानंतर सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर नवीन एक सिस्टीम इकडे स सध्या चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे बंगालच्या उपसागरावर या भागात. याचं डिप्रेशन डीप डिप्रेशनमध्ये रूपांतर होणार आहे. याच्यावर लक्ष ठेवून आहोतच आणि अपडेट पण तुम्हाला नक्कीच देऊ. तशीच एक चक्राकार हवेची स्थिती या भागात तेलंगणाच्या आसपास, विदर्भाच्या आसपास सक्रिय आहे. याच्यामुळे या चक्राकार हवेच्या स्थितीमुळे सोलापूर असेल, तसेच अहिल्यानगर असेल, बीड, सातारा, सांगली, याच्यानंतर पुणे या भागात मेघगर्जनेसह पाऊस बऱ्याच ठिकाणी काल झालेला आहे. यानंतर सध्या दुपारच्या एक वाजताच्या सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहायचं गेलं महाराष्ट्राच्या जवळून तर सध्या इकडे नवीन ढग सक्रिय झालेले आहेत पुण्याच्या काही भागात. अहिल्यानगर असेल, बीड असेल, जालना, परभणी हे जे जिल्हे आहेत, तसेच रायगडचे काही भाग या भागात नवीन ढग सक्रिय आहेत. आता हे जे ढग आहेत असेच दक्षिण दिशेने पुढे जातील आणि पाऊस देत जातील सातारा सातारा जिल्ह्यात, तसेच सोलापूर जिल्ह्यात, धाराशिव जिल्ह्यात, याच्यानंतर लातूर जिल्ह्यात या जिल्ह्यातून पुढील काही तासात हे जे ढग आहेत हे पाऊस देत जातील. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा सत्तावीस मेचा हवामान अंदाज पाहूया, त्यानंतर अठ्ठावीस आणि एकोणतीस आज काय परिस्थिती राहील. तर आज ढगांची निर्मिती पाहू शकता, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या तीन जिल्ह्यात जास्त प्रमाणात आहे. याच्यामुळे या तीन जिल्ह्यात आज मध्यम ते मुसळधार, एकाच दुसऱ्या ठिकाणी अतिवृष्टीसुद्धा होण्याचा अंदाज आजसाठी राहील. तसेच सातारा, पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, हिंगोली हे जे जिल्हे आहेत या भागातून दुपारनंतर मेघगर्जनेसह किंवा बि बिना मेघगर्जनेसह पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. तसेच सोलापूर, अहिल्यानगरचे राहिलेले भाग, बीड, परभणी, लातूर, धाराशिव या भागातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दुपारनंतर राहील. यानंतर यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, वर्धा, अमरावती थोड्या थोड्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज या विदर्भातील जिल्ह्यातून आजसाठी राहील. तसेच अकोला, जळगाव, बुलढाणा या भागात सुद्धा तशीच परिस्थिती, तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील.
त्याच्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा किंवा बिना मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. नंदुरबार, धुळे, नाशिक, सांगली, कोल्हापूर या भागातून मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आजसाठी सत्तावीस मेसाठी राहील. त्याच्यानंतर पुढचा दिवस अठ्ठावीस मे उद्या. उद्या काय परिस्थिती राहील? सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे मध्यम स्वरूपाच्या पावसाची किंवा एका दुसऱ्या ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज उद्यासाठी सक्रिय राहील. तसेच सातारा, पुणे, अहिल्यानगर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर हे जे जिल्हे आहेत या पट्ट्यातून बिना मेघगर्जनेसह किंवा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज, पावसांच्या सरींचा अंदाज या भागातून राहील. पाऊस असा दिवसभर असेल पड पडेल असं काय नाही, अधूनमधून थोड्या थोड्या दोन तासांनी एक तासांनी पावसाच्या सरी जोरदार स्वरूपाच्या या भागातून उद्यासाठी म्हणजेच अठ्ठावीस मेसाठी येतील. राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत गोंदिया, भंडारा, नागपूर, त्यानंतर राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, ना नंदुरबार, धुळे, जळगाव, अकोला, वाशिम हे जे सर्व जिल्हे आहेत तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज या सर्व पट्ट्यातून उद्यासाठी अठ्ठावीस मेसाठी राहील. सार्वत्रिक असा पाऊस नसेल. सांगली, कोल्हापूर जिल्ह्यात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज किंवा एखाद दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पाऊस उद्यासाठी होऊ शकतो. एकोणतीस मेला थोडीफार पावसाची फ्रिक्वेन्सी कमी होईल, इंटेन्सिव्हिटी जी असते ती थोडीफार कमी होण्याचा अंदाज आहे. तरीसुद्धा पाऊस हा सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या तीन जिल्ह्यात सक्रियच राहील. मध्यम स्वरूपाचा किंवा थोड्या क्षेत्रासाठी मुसळधार स्वरूपाचा पावसा पावसाचा अंदाज एकोणतीस मे रोजी या जिल्ह्यातून सक्रिय राहील. तसेच पुणे, सातारा, सांगली, अहिल्यानगर, बीड, सोलापूर, लातूर, धाराशिव, सांगली, कोल्हापूर मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाच्या सरी अधूनमधून या पट्ट्यातून सक्रिय राहतील. यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या तीन जिल्ह्यात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. तशीच परिस्थिती राहिलेल्या जिल्ह्यातून राहील. गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला, वाशिम, बुलढाणा, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक हे जे सर्व जिल्हे आहेत उत्तर महाराष्ट्र व विदर्भातील उत्तरेकडील जिल्हे या सर्व पट्ट्यातून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज एकोणतीस मे रोजी सक्रिय राहील. पालघर, ठाणे, रायगड, रायगडचे उत्तर भाग या भागातून मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता एकोणतीस मे रोजी राहील. हा झाला आपला सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस मेचा हवामान अंदाज. त्यानंतर हवामान खात्याने आजसाठी सत्तावीस मेसाठी सिंधुदुर्ग, कोल्हापूर, कोल्हापूर घाटभाग, सातारा घाटभाग, रत्नागिरी या जिल्ह्यातून हवामान खात्याने मुसळधार पावसाचा रेड अलर्ट आजसाठी जाहीर केलेला आहे. तसेच सातारा मध्य आणि पूर्व, पुणे घाटभाग, रायगड तसेच बीड, परभणी, हिंगोली, नांदेड या सर्व जिल्ह्यातून मध्यम ते मुसळधार पावसाचा, मेघगर्जनेसह पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने आजसाठी जाहीर केलेला आहे. आणि राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, पुणे, अहिल्यानगर, संभाजीनगर, नाशिकचे मध्य पूर्व भाग, जळगाव, धुळे, नंदुरबार, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी जाहीर केलेला आहे. पण जो येलो अलर्टमधील जे जिल्हे आहेत त्या भागात सार्वत्रिक असा पाऊस नसेल. तसेच पालघर आणि नाशिकचा घाटभाग मध्यम स्वरूपाच्या पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी जाहीर केलेला आहे. तर हा झाला सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस मे. सत्तावीस आणि अठ्ठावीस मे रोजी पावसाची फ्रिक्वेन्सी, इंटेन्सिव्हिटी जास्त राहील. एकोणतीस मे रोजी थोडाफार पाऊस, जी पावसाची जी पावसाचा जोर होता तो एकोणतीस मेला थोडाफार कमी होण्याचा अंदाज आहे. एकोणतीस तीस मेपासून कमी होण्याचा अंदाज आहे. तर बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.